ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील शासकीय छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील नवजात अतिदक्षता विभागामध्ये गेल्या महिन्यात तब्बल एकवीस नवजात बालकांचा मृत्यू झाला. हे तेच रुग्णालय आहे जिथे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये चोवीस तासांच्या कालावधीमध्ये अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. रुग्णालयाचे डीन राकेश बोराट यांनी एकवीस मृत्यू झाल्याची पुष्टी केली. ते म्हणाले की संख्या चिंताजनक नाही. बहुतेक वस्तुस्थिती लक्षात घेता खासगी रुग्णालयात वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयामध्ये आणण्यात आले. बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर जयेश पानोत म्हणाले, संबंधित बहुतेक मुलं अशी आहेत ज्यांना गोल्डन मिनिट म्हणजेच जन्मानंतर लगेच उपचार मिळाले नाहीत. मुलांना आमच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापर्यंत मौल्यवान वेळ आधीच वाया गेला आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या फारसे काही केले जाऊ शकत नाही. आणखी एक डॉक्टरांनी सांगितलं की काही खासगी रुग्णालये काही दिवस बाळांना दाखल करून भरमसाठ फी आकारून आणि नंतर सोडून देऊन मुलांच्या पालकांची पिळवणूक करतात. डॉक्टर पनोत म्हणाले की एन I C यूमध्ये पस्तीस खाटा आहेत, जे पालघर आणि इतर आदिवासी भागातील रुग्णांचा भार हाताळण्यासाठी पुरेसे नाहीत. एन I C U असलेले पुढील रुग्णालय नाशिक येथे आहे, ते त्यांनी निदर्शनास आणून दिले.
एन I C यूमध्ये हे करतो. Twenty four hours sir doctors हे असतात सर, तैनात असतात सर. आपल्याकडे आपल्याकडे सर एस आर्स, लेक्चरर्स आणि M D D N B करणारे स्टुडंट्स आहेत. त्यामुळे sir twenty four hours N I C यूमध्ये doctors posted असतात आणि आले आल्या इमिजिएटली पेशंटला ट्रीटमेंटवर टाकलं जातं सर.
मग अशा घटना का होतात याच्याबद्दल
सर मी तुम्हाला सांगितलं ना, पेशंट्स खूप सिरियस ह्याच्यात येत आहेत सर. मुलं एक किलोच्या खालची, दीड किलोच्या खालची मुलं आहेत सर. सर नव्वद मुलं I C U N I C यूमध्ये admit झालेली आहेत. ही सगळी सिरियस होती सर. सिरियस नसेल तर एन I C यूमध्ये ॲडमिटच करणार नाही. नव्वद मुलं एन I C यूमध्ये.
सर, आप
जो जूनमध्ये जो डेथ की जो आंकड़ेवारी इक्कीस बच्चों की नवजात शिशु की जो पाई गई है, उसमें से जो बच्चे एडमिट हुए थे वो पंद्रह अपने अस्पताल में डिलीवरी हुई थी और जो छः बच्चे हैं वो बाहर से, मतलब बाहर के अस्पताल से रेफ़र किए गए हुए थे. तो उसकी जो मृत्यु का कारण था, अगर अपन इसका एनालिसिस करते हैं तो पंद्रह में इक्कीस में से उन्नीस बच्चे जो है वो लो बर्थ वेट थे, मतलब जिसका वजन जो रिक्वायरमेंट वजन है उससे काफ़ी कम था. एंड इक्कीस में से पंद्रह बच्चे प्रीटर्म, मतलब जो डिलीवरी का जो ड्यूरेशन है, टाइम कम से कम ड्यूरेशन जो लगता है थर्टी थर्टी सिक्स वीक्स, उसके भी नीचे के ड्यूरेशन के बच्चे थे जिसकी डेथ हुई है यहाँ.
छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात माहे जून दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाचशे बारा प्रसूती झाल्या. यातील दोनशे चौऱ्याण्णव या सिझेरियन प्रसूती होत्या. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ठाणे व आजूबाजूच्या परिसरातून सहज न होणाऱ्या प्रसूतीवाल्या महिला संदर्भित केल्या जातात. आणि यामध्ये मुख्य कारण obstructed labour, pregnancy induced hypertension, fetal distress, leaking per leaking per vaginum किंवा अजून बाकीचे कारणं असतात.
उपरोक्त महिला उशिरा इथे येतात आणि बहुतांश वेळा त्यांच्या मुलांची प्रकृतीही गंभीर असते. याचमुळे माहे जून दोन हजार चोवीसमध्ये रुग्णालयाच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात एकूण नव्वद नवजात नवजात शिशु भरती झाले. उपरोक्त शिशु हे गंभीर होते व त्यातील एकवीस शिशु मरण पावले. यातील एकोणीस शिशु यांचे वजन मानकापेक्षा कमी होते, तसेच पंधरा शिशु हे प्रीटर्म बेबीज होते. आता यातील सहा नवजात शिशु रुग्णालयाच्या बाहेर जन्म घेतलेले होते व त्यातील तीन शिशु भरती होणाऱ्या होणाऱ्या हो- होण्याच्या अठ्ठेचाळीस तासात मरण पावले. आणताना बहुतांश वेळा त्यांच्याकडे लागणारी वॉर्मर, थर्मोकॉल बॉक्स नसतात. तसेच येथे जन्म झालेल्या पंधरा शिशुपैकी पाच मृत्यू जन्माच्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासात झालेले आहेत, कारण ही मुले जन्मतः जन्मतःच अत्यवस्थ होती. आता यातील तेरा शिशु जन्मताच दीड किलोपेक्षा वजन कमी होते. यातील तीन शिशूचे वजन एक किलोपेक्षा कमी होतं. आमच्याकडे ॲव्हरेज एन I C यूच्या death rate अठरा आहे. मे महिन्यात सोळा नवजात शिशूचा मृत्यू झाला होता, एप्रिलमध्ये चोवीस, मार्चमध्ये बावीस, फेब्रुवारीमध्ये दहा आणि जानेवारीमध्ये सतरा. आता तुम्ही बघणार की कधी वर कधी खाली असं होतं, पण ॲव्हरेज अठरा असते आणि average eighteen to twenty percent death ॲडमिशनमध्ये असतो.